तुमच्या गावातले मराठ्यांचे जेवढे ग्रामपंचायतचे सदस्य आहेत तेवढ्याला सांगायचं मुंबईला चल सरपंच माजी सरपंच चेअरमन यांना सगळ्यांना सांगायचं तुला मोठं करताना आम्ही रात्र दिवस प्रचार करतो आता आम्हाला मोठं करायची वेळ आली आमचे मोठं करायची वेळ आली मुंबईला चल जिल्हा परिषद सदस्य पंचायत समितीच्या सदस्याच्या पाय पडून सांगायचं मुंबईला चल आजी माझे सगळे सभापती उपसभापती खासदार आमदार मंत्री माजी आमदार सगळ्यांना सांगायचं मुंबईत चल नगरसेवक महापौर नगराध्यक्ष भावी जिल्हा परिषदेचे सदस्य भावी आमदार जिल्हाध्यक्ष जिल्हा प्रमुख सगळ्या पक्षाचे तालुका अध्यक्ष मराठ्यांच्या असणाऱ्या सगळ्यांना सांगायचं मुंबईला चल आणि एवढं सांगून जर तेव्हा नय आला तुम्ही त्याला काही बोलू नका तुम्ही फक्त नाव मला द्या हे आला नव्हता त्याचा बाजार तो होतो त्याला पाडत म्हणून समजायचं <laughs> तेव्हा जाणार मी जाणं तुम्ही टेन्शनच घ्यायचं फक्त नाव सांगा आपण मुंबईला गल्ली खेळत होतं तुम्ही मुंबईला जाणार आहे तुम्हाला माहित नाही माग कोणी घरी तईला सांगून ठेवायचं मी मुंबईत चाललंय मागा गल्लीत कोण हिणतं मला माहित नाही गल्लीत कोण कोण हिणतं मागे आल्यावर सांग तही बरोबर सांगत आपल्याला हे हो गल्ली थिलत होता त्याचा बाजार उठायला जबाबदारी म्हणून घ्यायचं नाही तो किती दादा असून द्या दादीने असून द्या दादा फादा काही ठुले नाही दादा आर मोक्यात घातले काही ठुले नाही दादा फिदा तिकडे दादा तर तुमच्याकडे ते दादा डायरेक्ट डिस्काउंटच करतात डिस्काउंट करणारे दादा जेला दादा नुसतेच शेन पापडे खातात आता एक दादीन राहिली वळवळ केली की गेली वळवळ करायची नाही फक्त मजाने राहायचं मंत्री होय काय व्हायचं होय मराठ्याच्या वाटा गेलं की बाजार उठेलाच घेऊन का दादा चांगले चांगले दादा कॅकडा झोपले दानंतर काही काही आले तर आमच्या खासदारला घेऊन हळूच जाऊ का मी पडन काय मला का पडन काय म्हणजे लय बेकार चाललंय मला चलो दे मग यांना आपल्या लेकराला मोठं नाही केलं की यांना सुट्टी द्यायची नाही आमचा गणपती आम्ही मुंबईचा आलेला आहे त्या बारीने आम्हाला समुद्रात विसर्जन करायचं काय अडचण नाही काय बंद नाही कायद्यात तुमचा गणपती मुंबईला आणू नये आमचा काय चावतो का तुम्हाला आणि चाभरे बघा कशी देते त्या चाभऱऱ्याचा दीड दिवसाचा गणपती परतीत घेते निघाला गिरगाव चौपाठेव गालीगुल टाकत आणि आमचा अकरा अकरा दिवसाचा अरे आम्ही तीन महिन्याचा करू दमे आमच्यात मराठ्याचा एवढा हो तीन तीन महिन्याचा करू मराठ्यांना माझा नाही बेसावत राहायचं नाही मराठ्यांचे हार होता कामा नाही यावेळेस काही झालं तरी हरकत नाही मराठे जिंकून मुंबईतून बपस यायचंय अशी आरुली ठोका इतके रेकॉर्ड ब्रेक मराठी मुंबईकडे निघाले पाहिजे भोतो ना असा मराठ्यांचा विजय झाला पाहिजे मराठ्यावर आरक्षण घेऊन गुलाल फेकायचा विजयाचा म्हणजे फेकायचा फेकायचाच आजी वाटायचा नाही कोणी आता जे व्हायचं असं जे होईल पण मुंबईत उसायचं मराठ्यांच्या डोक्यावरचे आरक्षण घेऊन गुलाल टाकायचा चंद्रसूरे आहे तोपर्यंत मराठ्यांना अरक्षण नाही पाहिजे लेकरराबाडांच्या आयुष्याचा कल्याण करा माय बापा हो। शेवटी आपल्याशिवाय आपल्या बाळाला कोणी नाही लेकरांना अपेक्षा लेकरा ना लागल्या आम्हाला आरक्षण मिळाला आम्ही अधिकारी होत लेकर सुखात समाधान करायला पाहिजे एकाही मराठ्यांनी जबाबदारीनं काम करायचंय बेसावत एकाही मराठ्यांनी काम करायचं नाही आजपासून घर ना घर जागा करायचं जा। गाव ना गाव जागा करायचं जिल्हा तालुका राज्यात जिथे ओळख असेल तिथपर्यंत मराठी जागे करायचे एकाही मराठी नाही मी राजट हे तुमच्या लेकरांसाठी करतो लक्षात असूया माझा मराठा हरू द्यायचा नाही आजपासून तुमच्या खांद्यावरती जबाबदारी आहे तक्तीने मुंबईकडे निघायचंय एकोणतीस ऑगस्टला चलो मुंबईत आवडता द्यायचा सगळ्यांनी मुंबईची वाट करायची तुमच्या धन्यवाद जय शिवराय